Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. पंचगंगा नदी पुराचे पाणी माणकापुर फाट्यावर आल्याने माणकापुरकरांच्यात धाकधूक. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू होणारा मुसळधार पावसामुळे संपूर्ण जीवन विस्कळीत झाले आहे. पंचगंगा नदीच्या पुराचे पाणी माणकापुर फाट्यावर आल्याने मानकापूरवासियांची धाकधूक वाढली आहे. पंचगंगा नदीच्या पाण्याचा फटका महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या कर्नाटकातील मानकापूरला बसत आहे. दिवसेंदिवस पूरजन्य परिस्थिती निर्माण होत आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ होऊन मानकापूर गावच्या वेशीवर पाटीलमाळा रांगोळी फाटा येथे पाणी आले आहे. येथील पानपट्टी दुकाने व पीक अपशेड पाण्यात आहेत. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. तसेच रांगोळीचा संपर्क तुटला आहे. मानकापुरात यंत्रमाग व्यवसाय मोठ्या प्रमाणावर असून पंचगंगा नदीच्या पुराच्या पाण्याचा फटका बसतो. गेल्या 2 वर्षाच्या महापुरातील कारखानदार यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. तसेच तलाठी यांनी पंचनामे केले पण ज्यांचे नुकसान झाले नाही अशा मोठ्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. त्यामुळे यंदा तरी पारदर्शक पिकांचे व पावसाने पडलेल्या घरांचे पंचनामे करावे अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. पुराच्या पाण्याचा धोका ओळखून ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे यांनी नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. वसुंधरा शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.